महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी Shivsena आमदारांच्या अपात्रता याचिका निकाली काढल्या. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर शिवसेनेच्या दोन्ही गटांनी या याचिका दाखल केलेल्या होत्या. दरम्यान हीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. Ajit Pawar यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादीचे दोन गट पडले. दोन्ही गटांनी याचिका दाखल केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नार्वेकर यांना एकतीस जानेवारीपर्यंत या याचिकांवरती निर्णय घ्यावा लागणार आहे.
शिवसेनेचा निकाल लागल्यानंतर आता राष्ट्रवादीची पाळी आहे. विधानसभा अध्यक्षांनी Eknath शिंदेंचा दावा मान्य केल्यानं Sharad Pawar गटासाठी ही धोक्याची घंटा मानली जातीये. Ajit Pawar यांनी देखील राष्ट्रवादीचे चाळीस आमदार फोडून महायुती सरकारमध्ये सामील होताना आपला पक्ष म्हणजेच खरी राष्ट्रवादी असं म्हटलं. Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीतील दावे प्रतिदावे हे समान असल्याने राष्ट्रवादीबाबतही याच निकालाची पुनरावृत्ती होऊ शकते असं सध्या बोललं जातंय. दोन्ही गटाकडून राष्ट्रवादीत कोणतीही फूट नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं जातं. मूळ पक्षावर दोन्ही गटांचा दावा कायम आहे. अध्यक्ष या नात्याने शरद पवारांना पक्षातील सर्वोच्च अधिकार असतील असा ठराव झाला. कार्यकारिणीची बैठक न घेता शरद पवारांच्या नावानं ठराव मंजूर केल्याचा Ajit Pawar गटाचा दावा आहे. सध्या पक्षातील सर्वात जास्त विधानसभेतील आमदार हे Ajit Pawar गटात आहेत. लोकसभेचे खासदार सर्वाधिक शरद पवारांकडे आहेत. विधान परिषदेतील तीन आमदार सध्या शरद पवारांकडे आहेत, तर सहा जण Ajit Pawar यांच्याकडे आहेत. राष्ट्रवादी एकसंध असताना प्रतोदपदी अनिल पाटील यांची निवड करण्यात आली. पक्ष फुटल्यानंतर Sharad Pawar गटाकडून जितेंद्र आव्हाड यांची प्रतोदपदी नियुक्ती केली. शिवसेनेत सर्वाधिक लोकप्रतिनिधी असलेल्या गटाला पक्षचिन्ह, नाव आणि मूळ पक्ष मिळाला. शिवसेनेसारखेच निकष राष्ट्रवादीला देखील लावल्यास दादांचं पारडं मात्र जड ठरतं.
Ajit Pawar राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले. कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, या अशा असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे. आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
आमची बाजू आम्ही मांडणार आहोत, समोरची बाजू समोरची लोकं मांडतील त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष त्याप्रमाणे निर्णय घेतील.
विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी बुधवारी ऐतिहासिक Shivsena आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल दिला. आता शिवसेनेचा निकाल दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर अध्यक्षांना निकाल द्यायचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकर यांना एकतीस जानेवारीपर्यंत या याचिकांवर निर्णय द्यावा लागणार आहे. काका विरुद्ध पुतण्या अशा लढतीची संबंधित कार्यवाही सहा जानेवारीपासून सुरू झाली आहे. सोळा जानेवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी. अठरा जानेवारी प्रतिज्ञापत्र सादर करणे. वीस जानेवारी Ajit Pawar गटाच्या साक्षीदारांच्या उलट तपासण्या. वीस आणि एकवीस जानेवारी Ajit Pawar गटाची उलट तपासणी. बावीस आणि तेवीस जानेवारी Sharad Pawar गटाची उलट तपासणी. तेवीस जानेवारी Sharad Pawar गटाच्या साक्षीदारांच्या उलट तपासण्या. पंचवीस आणि सत्तावीस जानेवारी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे अंतिम युक्तिवाद.
नियम सर्वांसारखा आहे. बावनकुळेला वेगळा नियम, पवार साहेबाला वेगळा नियम, Eknath Shinde ला वेगळा नियम, Uddhav Thackreay चा वेगळा नियम, असं नाही राहत. निकाल हा शेवटी निकाल असतो आणि निकालामध्ये जो मेरिट असतं ते मेरिट असतं. त्यामुळे मला वाटतं जे मेरिट सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाने किंवा जे विधिमंडळाने दिलं आहे त्या मेरिटवर सर्वचाच निकाल लागेल.
निकाल निकाल आपल्याला माहिती आहे, निकाल अपेक्षित आहे, कारण ज्या अध्यक्षांनी कायदा दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे, निकाल दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वतःची सीट नसताना जे काही हे नवीन संविधान लिहू इच्छित त्याच्यातून जो निकाल दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पक्षाबद्दल पण असाच निकाल येणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे.
Eknath Shinde हे ज्याप्रमाणे शिवसेनेतून फुटून बाहेर आले, अगदी त्याचप्रमाणे Ajit Pawar हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. Ajit Pawar गटाने आपल्याला चाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला. तसेच Ajit Pawar गटाकडून पक्ष आणि चिन्हावर दावा करण्यात आलाय. शिंदेंच्या शिवसेनेप्रमाणेच ही स्थिती आहे. विधानसभा अध्यक्षांनी Eknath शिंदेंच्या बाजूने दिलेला निकाल हा Ajit Pawar गटाच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे निकालाचा आधार घेऊन Ajit Pawar गटाचा देखील निकाल असाच लागू शकतो असं सध्या बोललं जात आहे. ओमकार वाबळे, pudhari news.